राम राम शेतकरी मित्रांनो, नुकताच 4-5 दिवसापासून पाऊस थांबला आहे. त्यानंतर आता हे क्षेत्र पडीकसारखं झालेलं होतं आपलं, पूर्ण बघू शकतायत तुम्ही. गाजर गवत असं वाटत होतं की गाजर गवतलाच पेरणी करून 3G cutting करून दाटीमध्ये वाढवलेलं होतं असं वाटत होतं. मग याच्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडला होता की वापसा कंडिशन लवकर होणार नाही, कारण बघू शकतायत आतमध्ये हवा खेळायला जागासुद्धा नाही आहे, इतकं मोठं गाजर गवत आहे. त्यामुळे वापसा होणं हे कठीणच होतं. पूर्ण दाटी आहे, यामधलं सोयाबीनसुद्धा आपण काढलेलं नाही आहे, जागीच राहिलेलं आहे, कारण चालायलासुद्धा जागा नव्हती. मग रोटाव्हेटर होईल कसं? बघा हे सोयाबीन राहिलेलं पूर्ण, म्हणजे आपण काढलं म्हणजे मजूरच जाऊ शकत नव्हते, त्या अशी दाटी होती याच्यात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये जे आपण एस कल्चर SR culture वापर केलेला आहे त्याचे परिणाम आहेत. वापसा नसतानासुद्धा आपण समजा इतर शेतांमध्ये वापसा नाही, आपल्या शेतात आहे वापसा नाही असं नाही आहे. वापसा राहिला नसता तर हे जो आपण रोटाव्हेटर करतोय ही अशी माती झालीच नसते. पूर्ण जसं काही पाऊसच नव्हता अशी कंडिशनमध्ये माती आहे. आणि आता झाडाच्या कधी मुळ्या बघितल्या तर पूर्ण शुद्ध, असं नाही की तेच कोणत्याही झाडाच्या मुळा बघा त्यांना मातीसुद्धा लागलेली नाही आहे. भरपूर पाऊस आहे, कुठेही कोरून बघा. वास्तविक पाहायला आपण म्हणजे साहजिकच आहे, जे आपले पाते असतात रोटाव्हेटरचे ते खाली असे दाबले की जोरात ठोकले जातात, त्याच्यामुळे जसं उदाहरण हे तर कडकपणा येतो. पण शेतकरी मित्रांनो, 8-10 दिवसापूर्वी जे आपण सोयाबीन काढलेलं आहे, ट्रॅक्टर जबरदस्ती आणलं गेलं आहे, चालत नव्हतं, टायरं स्लिप मारत होते, तिथे पूर्ण घुसले टायरं, तरी आपण सोयाबीन काढून घेतलं. त्याच्यानंतर एक पाऊस पडला, पूर्ण जमीन मोकळी झाली. त्या डेअरिंगनं आपण रोटाव्हेटर केल्यानंतर आपण जे जीवाणू देतो आहे त्याच्यानं अजून होऊन जाईल बुवा, त्यामुळे आपण हा निर्णय घेतला. पण ज्या वेळेला आपण नंतर आता रोटाव्हेटर मारतो आहे तर पूर्ण जागा अशी भुसभुशीत निघते आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण माती मोकळी आहे, त्यामुळे तो काही एक अडचण नाही आहे. शेतकरी मित्रांनो, जमीन विषमुक्त असेल, जीवाणूंचा वापर होत असेल तर 100% मशागत करायला अडचण नाही आहे. पण जे शेतकरी जीवाणू वापर करत नाही त्यांची जमीन कधी कडक झाली नंतर पीक पेरणी झाल्यानंतर पिकं थोडे व्यवस्थित दिसतील, पण ज्या वेळेला त्यांची वाढ होते त्यावेळेला पिवसरपणा पडून उत्पन्नात घट होते, पाहिजे तसं उत्पन्न येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, यावरून एक अंदाज घ्या की आपण जे वापर करतो SR culture, त्याच्यामुळे हे असं शक्य होतं आहे. तुम्हाला कुठेही असं दिसणार नाही की बुवा गारा तोडून ढेकले बनले आहेत आणि बनले बी आहेत तर ते टिकत नाहीत. हे बघा, नाहीतर ह्या दुसऱ्या शेतामध्ये राहिलं असतं तर हा पूर्ण कडक झालेला होऊन गेलेला असतं. हे काल मारलेलं आहे रोटाविटर. आता हे थोडं राहिलेलं होतं, आता तिथे आलेलो आहे आपण. मी म्हटलं सकाळी बघू याचं काय होतं आहे काय नाही, पण याच्या कंडिशनमध्ये या पद्धतीनं झालं आहे, पूर्ण भुसभुशीत आहे. चालताना ही पाय आपले बघू शकताय तुम्ही, घुसताय. तर शेतकरी मित्रांनो, SR culture वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हे जमीन अशी झालेली आहे. एक एकरमध्ये तर डायरेक्ट अक्षरशः पूर्ण गाजर गवतच होतं. 16 ऑगस्टपासून जो पाऊस चालू झाला तो बंदच झाला नाही, त्याच्यामुळे हे परिणाम आपल्याला भोगावे लागलेत. तिकडच्या याच्यात तण होतं, त्याच्यामुळे तिथं काही प्रश्नच नाही आहे, वापसा होऊन जाते आपल्या शेतामध्ये. जाडमीठ शेतकरी मित्रांनो अजूनही लक्ष ठेवा, जाडमीठ SR culture त्यापासून बनवलेल्या निविष्ठा सर्व काही वापर करावा आणि जमीन अशी करून घ्यावी. मी रासायनिकमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक काही एक वापर करत नाही, कारण गरज पडत नाही. फक्त काही प्रमाणात आपण ते पण जसं आपण जेवणामध्ये मीठ खातो तसं आपण रासायनिक खते इथे दिलेले होते आणि देत राहू. तर शेतकरी मित्रांनो, जमीन चांगली करायची असेल, सुपीक करायची असेल, सेंद्रिय कार्बन वाढवायचे असेल तर जे आपले तण आहेत ते जमिनीतच गाडा, जीवाणूयुक्त जीवाणू सोडा आणि जमीन सुपीक करा. धन्यवाद.